रामकृष्ण हरी. संकटांचं सावट कितीही गडद असलं तरी नामस्मरणाचा प्रकाश त्याला क्षणात दूर करतो. संकट कधीच सांगून येत नाही, पण संकटाला हरवायचं रहस्य मात्र आपल्या संतांनी आपल्याला आधीच शिकवून ठेवलं आहे. फक्त आपण ते आठवायला हवे. आजच्या मुलांना सगळं मिळतं, मोबाईल, इंटरनेट, इंग्रजी शाळा, पण एक गोष्ट हळूहळू निसटते, आपल्या संस्कृतीचा श्वास, आपल्या संतांचा वारसा आणि रामकृष्ण हरी या नामाचा आधार. एक प्रश्न आहे, मुलांच्या भविष्यातली खरी श्रीमंती ही फक्त ज्ञानात आहे का, की संस्कारातही? आपल्याला मिळालेल्या संस्कारांचा वारसा आपण पुढच्या पिढीला नक्कीच द्यायला हवा. या संस्कारातूनच पुढच्या पिढीला जीवन जगण्याचं बळ मिळणार आहे. जीवनाच्या वाटेवर प्रत्येकाला संकटं भेटतात, पण त्या संकटांना घाबरून हार मानली तर मार्ग इथेच संपतो. आणि जर संकटांना रामकृष्ण हरी म्हणत सामोरं गेलो तर मार्ग फुलांनी भरून जातो. जेव्हा पायाखालची जमीन सरकते आणि मनात अंधार पसरतो, तेव्हा आधार देणारे तीन शब्द, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपल्या आयुष्यात कधीतरी असा क्षण येतो जेव्हा बोलणं थांबतं, मन घाबरतं आणि आधार कुणाचाच वाटत नाही. अशा वेळी हा जप रामकृष्ण हरी फक्त शब्द नसतो, तो मनाला धरून ठेवणारा अदृश्य हात असतो. संतांनी आयुष्यात किती कठीण प्रसंग पाहिले, कधी अपमान, कधी दारिद्र्य, कधी लोकांची टवाळी, पण त्यांनी हार मानली नाही, कारण त्यांना एक शस्त्र होतं, नामस्मरणाचं शस्त्र. संतांच्या उदाहरणातून ही प्रेरणा आपल्याला मिळते. संत ज्ञानेश्वर माऊलींना अल्पवयातच अपार दुःख झेलावं लागलं, पण त्यांनी हार मानली नाही. उलट त्या दुःखाला ज्ञान आणि भक्तीचं तेज दिलं. संत तुकाराम महाराजांचं आयुष्य दारिद्र्याने व्यापलं होतं, पण त्यांनी संकटातही अभंगाचा आधार घेतला. त्यांच्या ओव्यांनी लोकांना दिलासा दिला. संत सावतामाळी शेतात राबता राबता नामजप केला आणि कामातच राम शोधला. संत एकनाथ महाराज अपमान, टोमणे तरी शांततेचं शस्त्र सोडलं नाही आणि नामजप करत राहिले. संत जनाबाई भांडी घासत, अंगण झाडत मनात नामजप करत राहिल्या. संत चोखामेळा अपमान सहन केला, पण नामाशी नातं तोडलं नाही. संत गोरा कुंभार मातीला आकार देत मनात देवाला बसवलं. संकट कितीही मोठं असलं तरी त्यांनी नामाचा धागा सोडला नाही. एकोणीसाव्या शतकातील संत गाडगे महाराज अत्यंत गरिबीतून आलेले, पण संकटांना संधी मानत समाज प्रबोधन करण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. संतांच्या जीवनातील आदर्श घेऊन आपण दैनंदिन आयुष्यातील संकटांना सामना करू शकतो.
विज्ञान सांगतं, एका शब्दाचा शांत उच्चार केला की मेंदूतील भीती कमी होते, रक्तदाब उतरतो, हृदयाचे ठोके स्थिर होतात आणि मन पुन्हा विचार करण्याच्या ताकदीत येतं. म्हणून नामजप म्हणजे फक्त भक्ती नाही, तो आहे मनाचं औषध. अध्यात्म आपल्याला सहनशील बनवतं आणि त्याचबरोबर संकटांचा सामना करत आयुष्याचा आनंद घ्यायलाही शिकवतं. संतांनीही आलेल्या संकटांचं संधीचं सोनं करत जीवन आनंदी आनंद केलं. आपणही रोज संकटांना सामोरं जातो. कधी नोकरीतील ताण, कधी घरातील वाद, कधी अपयशाची खंत. परीक्षेत अपयश आलं तरी ते शेवट नसतं, उलट नव्या प्रयत्नांची सुरुवात असते. नोकरीत अडचण आली तर ती नवे कौशल्य शिकण्याची वेळ असते. आरोग्याची समस्या आली तर ती आपल्याला आपल्या शरीराची काळजी घेण्याची शिकवण देते. लक्षात ठेवा, हे संकट आपल्याला तोडायला नाही तर घडवायला येतात. जसं लाटांनी दगडांना झिजवलं तरी त्या दगडातून सुंदर शिल्प घडतं, तसंच संकटातून आपल्या आतलं खरं बळ बाहेर येतं. नामस्मरण हेच त्या बळाचं गुपित आहे. जेव्हा मन अस्वस्थ होतं तेव्हा नाम घ्या, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जेव्हा अपयश जड वाटतं तेव्हा नाम घ्या, रामकृष्ण हरी. आयुष्य अंधारल्यासारखं वाटतं तेव्हा तुम्ही एकटे नाहीत, तेव्हा नाम घ्या, रामकृष्ण हरी. नामात एक अद्भुत ताकद आहे. नाम जिभेवर आल्यावर मनाची भीती पळते, दुःख हलकं होतं आणि आत्मा पुन्हा उभा राहतो. आणि हीच ताकद आपल्या मुलांनाही शिकवली तर त्यांचं भविष्य फक्त हुशार नाही तर खंबीर होईल. म्हणूनच नामसप्ताह फक्त पूजा अर्चा म्हणून न बघता तो पुढच्या पिढ्यांना संस्कार देण्याचं सोन्याचं निमित्त मानूया. मुलं जरी इंग्रजी शाळेत शिकली तरी देवाला नमस्कार करणे, संत कथांच्या गोष्टींना श्रवण करणे आणि नामस्मरणाच्या गोड गजराला कधीही ते दूर जाऊ नये. कारण या रामकृष्ण हरी नामात आहे खरी जीवनशक्ती, खरी उभारी आणि खरी शांतता. नामस्मरण म्हणजे संकटाला हरवण्याचं सूत्र. संकटांकडे समस्या म्हणून न पाहता ती शिकवण आहे असे माना. प्रार्थना, नामस्मरण, ध्यान ही आपली मानसिक ताकद वाढवतात. नुसती वाट पाहू नका, कृती करा. छोटं का होईना एक पाऊल पुढे टाका. संकट म्हणजे अंत नाही तर नवी सुरुवात आहे. म्हणून लक्षात ठेवा, संतांच्या जीवनातील दुःखावर मातच आपल्याला शिकवते की रामकृष्ण हरीचा आधार घेतला तर कोणतंही वादळ आपल्या मनाला कधीच डगमगू शकणार नाही.
रामकृष्ण हरी या नामातच खरा आनंद दडलेला आहे. हा आनंद आपण जितका स्वतः अनुभवू तितकाच तो इतरांनाही वाटूया. म्हणूनच ही नामाची शिकवण, हा आनंदाचा प्रवाह अधिक अधिक लोकांपर्यंत पोचवा. यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आमच्यासोबत या आध्यात्मिक यात्रेत सहभागी व्हा. आपले मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.